Idea Video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच चित्रवाचन या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. जमिनीवर एक रेषा काढा. गटातील सर्व मातांना कार्डबोर्डचे 2 तुकडे द्या आणि त्यांना रेषेवर उभे करा. 1, 2, 3 म्हटल्यावर प्रत्येक मातेला एक एक तुकडा जमिनीवर ठेवून त्यावर पाऊल ठेवत अंतिम रेषेकडे जायचे आहे. जी माता सर्वात आधी अंतिम रेषा पार करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. शाळेसोबत घरीसुद्धा मुलांकडून बेरजेची उदाहरणे करून घेतली तर त्यांची क्षमता पक्की होईल. घरी उपलब्ध वस्तूंच्या मदतीने त्यांना सोप्या पद्धतीने शिकवता येईल. चला या व्हिडिओच्या मदतीने पाहूया.
बेरीज. बेरीज म्हणजे नेमकं काय असतं? एकत्र करणं किंवा मिळवणं. हे सगळं ठीक आहे, पण गणितात त्याचं नक्की काय करायचं? एका गोष्टीच्या मदतीने समजून घेऊया. चला गोष्टीतून बेरीज समजून घेऊया. बाबांनी तुमच्या वाढदिवसाला तुम्हाला काही पेन्सिली दिल्या. किती पेन्सिली दिल्या? 1, 2, 3, 4, 5. तुम्हाला एकूण 5 पेन्सिली मिळाल्या आणि आईने पण पेन्सिलीच दिल्या. आईने किती पेन्सिली दिल्या? 1, 2. तर आईने या 2 पेन्सिली तुम्हाला दिल्या. मग आता सांगा, तुमच्याकडे एकूण किती पेन्सिल झाल्या? विचार करा. एकूण पेन्सिल किती हे कसं काढणार? बाबांनी एकूण 5 पेन्सिल दिल्या होत्या. नंतर आईने तुम्हाला अजून काही पेन्सिल दिल्या. काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल, कारण वस्तूंची संख्या वाढली किंवा आणखी काही वस्तू त्यात मिळवल्या तर बेरीज करावी लागते. तुम्हाला नंतर किती पेन्सिल मिळाल्या? या 2 पेन्सिल तुम्हाला मिळाल्या. आता पहा, 5 अधिक 2 मिळून किती झाले? चला मोजून पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7.
ह्याचा अर्थ तुमच्याकडे एकूण 7 पेन्सिल आहेत. म्हणजेच 5 अधिक 2 बरोबर 7 होतात.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. जुन्या वर्तमानपत्रावर एक मोठा चौकोन काढा. त्याचे 4 समान तुकडे करा. मुलाला तुकडे द्या आणि जोडण्यास सांगा. आवश्यकता वाटल्यास मदत करा. याचबरोबर दिलेल्या वर्कशीटमध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीसाठी क्रियाकृती सांगितली आहे, ती समजून मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट करण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजचा मजेदार प्रश्न, ह्या चित्रामध्ये किती चौकोन आहेत ते मोजून सांगा. आशा आहे तुम्हाला आयडिया व्हिडिओ आवडला असेल. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच आणखी नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.